बिना बायको के जीवन अच्छा नहीं लगता, बिना बायको के जीवन अच्छा नहीं लगता. मैं ढूंढ रहा था बायको वालों में नदियों में, एक बायको चाहिए भात कापने के लिए. आहे मग लगीन करूचा.
लगीन आता? अरे तुळशीचा तरी होऊन दे लगीन.
तुळशीचा लगीन? तुळशीच्या लग्नाची कोण वाट बघता? तुळशीच्या लग्नाच्या आधी पळून आणतात त्यांचा.
ती पळून आणतात तो त्यांचं प्रेम असता, सस महिने प्रेम करतात आणि मगे पळवतात. त्याका दर्पण काय ना, आपण स्वतः लगीन करू जायला तर तुळशीचा लागल्याशिवाय लागायचा ना लगीन. समाजलं अशी प्रथा.
मग सहा महिन्याचा सांगतोस ना, तर सहा महिन्या आधी मी प्रेम केलं असतं आणि आणलं असतं पळवून.
मग तसा करू चौथस तुका नको कोणी उंटल्यान
नाही कधी उठल्या तुयाच सांगतात ना असल्या आणि तसला वया, म्हणून मी गप्प बसलोय.
तसला वाया म्हणजे बरोबर जातीतला वाया, नाही तर तू कोणचा वाशी गाडी याचा हाल ना गावकराचा. आणि प्रेम सहा महिने किती बारा महिने कर आणि घेऊन ये.
का काय सांगा बारा महिने करेन या तुळशीच्या लग्नाला लागा केली अजून अजून आमका कोण नाही. आता असता तर भात कापू गावला असता.
आता तर भात कापू गावला आता तुका पहिला समजा होया होता भात कापूचा. आता आता काय?
आता काय मग लावून दे आता.
आता म्हणजे तुझी ची लग्न झाल्या तर ते असंच थांब, मग मी लावतो आणि कळता घेऊन ये मग गावकरांचा ना मग तर तात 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 म्हणजे तात तात नाही, ताच वया माका.
नाही काय ताता ताता सांगा नको याचा आणि त्याचा. प्रेम करणारे बघतात का ह्याचा आणि त्याचा, त्यांचाच ना कोणाचा मग
त्यांचा सोडून दे, ता जमाचा नाही माका. मी सांगलंय ना तुका, काय सांगलंय? गावकराचा तानासाच सांगलंय ना, मग ताच वया माका. का प्रेम माका सांगा नको.
त्याच आहे माका. आली लग्न पटी समीप नवरा.
आधारावर करशात तुम्ही प्रेम का नाही जमाचा. हा समीप नवरा नको. हे अंतरपाठ धरत त्या लग्नांचा आणि आपल्या लग्नात थंयच धरत पांढरो.
ऐका.